बातमी आहे मुंबईतील प्रदूषणाविषयीची. प्रदूषणास कारणीभूत ठरणारे धुळीचे कण हे हवेत पसरू नये यासाठी मुंबईत कृत्रिम पावसाचा प्रयोग केला जाणार आहे. यासाठी अनुभवी कंपन्यांना साथ देखील घातली गेली असून 2 विदेशी कंपन्यांसह 4 भारतीय कंपन्यांनी प्रतिसाद दिला आहे. कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी आधी 4 भारतीय कंपन्यांनी प्रतिसाद दिला. दरम्यान 2 विदेशी कंपन्यांना इच्छुक असून तसा मेल पालिका प्रशासनाला केल्याचे पालिकेकडून आता सांगण्यात आले आहे. यामध्ये 3 कंपनी बंगळूर, 1 कंपनी रायगड आणि 1 कंपनी कर्नाटक राज्यातील आहे. प्रदूषणमुक्त मुंबईसाठी कृत्रिम पाऊस पाडण्यासाठी मुंबईस्थित कंपन्यांशी चर्चा करा असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालिका प्रशासनाला दिले आहे. त्यानंतर प्रदूषण रोखण्यासाठी मुंबई महापालिकेने कृत्रिम पावसाचा प्रयोग करण्याचा निर्णय घेतला आहे. 4 डिसेंबर रोजी जागतिक स्तरावर स्वारस्य अभिरुची मागवण्यात आल्या होत्या. या प्रयोगामुळे पाऊस पडला तर पुढचे किमान 7-8 दिवस हवेचा दर्जा हा चांगले राहील. त्यामुळे दररोज प्रयोग करावा लागणार नाही, तर 8-10 दिवसांनी त्याची गरज भासेल.